ताई, नाही, नाव काय लिहू? भाऊजीचं नाव काय आहे? लिहू याच्यामध्ये हातावर? नाही नाही, चालेल चालेल. कशाला नाव कशाला लिहायचं? नाही चालेल. तो डिझाईनच खाड ना चांगली, गुड गुड डिझाईन खाड, फक्त नाव नाही लिहायचं. नाही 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 नाही, काय ननदबाई तुम्ही बी कसं कसं चाललं? खशाला खशाला वाल्या चाल नाही चालत. दर्शू लिहू लिहू, अजय अजयजी अजयजी असं लिहू. इंग्लिशमध्ये लिहिजो. येते ना तुला इंग्लिशमध्ये? येते येते वहिनी, येते मला इंग्लिशमध्ये.
अजयजी असं लिहू काय? हो लिहू लिहू, अजयजी असं लिह.
ननदबाई काय तुम्ही कुठं हिंडून राहिल्या बापा? या ना जराशा गाणे गिणे म्हणू लागा ना जराशा, ठुमके गिमके लावा ना. आणि त्या वहिनी वहिन्या बी हिंडून राहिल्या, एक उभीच आहे, एक बसली आहे आणि एक कुठेच आहे तर काय माहीत.
हो कुठं हिंडून राहिली वहिनी? मी हिंडून नाही राहिली, पंक्ता बसल्या ना बाहेर माणसाच्या, ते मंडपवाल्याच्या, तर मंडप बांधणाऱ्याच्या, ते नेऊन दिली ना सगळं, कांदे आणा हे आणा ते आणा करे, सगळं नेऊन दिली. बिंदू मासंग आहे.
झालं असं ना आता, या आता बसा आता माझा इथं ढोलकीच्या तालावर नाचा. आणि काय म्हणते हयत घेत कधी लावा लागते? केलते का फोन? का नाही केल्यास नाही अजून फोन?
हो केलती केलती, मी फोन केली. आता लावतो म्हणे, हळद लावतो म्हणे, पाठवतो म्हणे. तर आपण मेहंद्या गिंद्या लावून घ्या तोपर्यंत, आणि मग मेहंदी सुकली घेतली का मग आपण बांगड्या गिंगड्या भरू तोपर्यंत, तोपर्यंत येते त्याची हळद. मग हळद लावू तिकडून, हळद आली का आपल्या घरची हळद भिजून ठेवून देऊ, मग तिकडून मग पोरीच्या पुरती येते, मग तिलाच लावून द्या ते हळद, आपल्याला खेळायला लागन ना घरची हळद.
हो हो ना, हे तू चून पाहते कशी उभी आहे. हा ना, नाव लिहू म्हणते, नाव लिहू म्हणते तिच्या भावाचं म्हणते, तिच्या नंदीच्या हातावर, आणि काम करायला नाही.
हो ना बाई ललिता, काय तू उभी उभीच राहतो बाबा पाहुण्यासारखी, पाहुणे नव्हे का? जाण तिकडे पाय ना ते चंदराने काय करून राहिली, ते हळद भिजून ठेव ना. करूनच तर राहिली आता बाई, चंद्राणीला आता किचन साफ करायला लावली आणि इकडे मेहंद्या चालू आहे लावणं, तर इथं जराशी येऊन उभी राहिली, करूनच तर राहिली बाबा. हो लग्न घरी किती केलं तर कमीच पडते जाते. काय म्हणते आपलं हळद भिजून ठेव बरं मस्त, चांगली पाण्यानं मस्त. हा जा भिजून ठेव, झाकून ठेव साजरी. बरं बरं आत्या बाई ठीक आहे.
आणि बिंदू तू ये इकडे बस जराशी माझ्यावर ये, गाणे गिणे म्हणू लागतो नाही तर तिथं जा मेहंदी लावून घे जाय, नाही तुला टाईमच नाही भेटणार मग.
हो ये बरं बिंदू बस बरं, मेहंदी गी लावून घेतो मग तू इकडे तिकडे होत राहता, परी झोपली आहे का ते उठून तर मग लावायला नाही भेटणार, मग बांगड्यावाली येईन मग तिथं तुला बसा लागेल मग पेन बुक घेऊन. हो ठीक आहे.
हो ननदबाई तुम्ही कुठे चालले आहे? या बसा इथं जराशा आता, पाय पाय थांबत नाही बाई यायचा.
तिकडे पाहिजे जराशी माणसाला काय लागते काय नाही तर.
आहे ना ती गैपोट आहे ना, मदन मोहन राकेश पाहिजेत ना ते, आणि भाऊ बी आहे काय? तू बस, तुम्ही बसा, या इथं बसा जराशे.
हो तू लावली का हो काजल? नाही ना बिंदुताई बाकी आहे ना, आता ननद बाईला लावून दिली एका हाताला, एका हाताला दर्शी लावते, मग त्याला पायाला लावून द्यायला लागेल, मग मी लावून.
रडू नको ग आई तुझे मी राहिले नाही, रडू नको ग आई तुझे मी राहिले नाही, आशीर्वाद दे ग मला सदा मी सुखी राहीन, आशीर्वाद दे ग मला सदा मी सुखी राहीन. कोऱ्या कागदावर काढला मी साप, सुखी ठेव रे देवा माझा जन्माचा बाप. कोऱ्या कागदावर काढला मी साप, सुखी ठेव देवा माझा जन्माचा बाप. रडू नको ग आई तुझी मी राहिली नाही, आशीर्वाद दे ग मला सदा मी सुखी राही. रडू नको ग आई तुझी मी राहिली नाही, आशीर्वाद दे ग मला, सदा मी सुखी राही. अरे ननद बाई, काय होय बापा हे, आतापासूनच मी गाणंच म्हणून राहिली, तुमच्या धाराही सुरू झाल्या. अरे बापा बाबा, मग नाही म्हणत रे देवा, मी गाणं नाही म्हणत. हट रे बापा, कोणतं गाणं सुरू केली मी, लढायलाच लागली माई ननद बाई.
नाही वहिनी, तसं नाही, डोळे तर भरून येऊनच राहिले माया, पण मी कामा कामामध्ये मी थांबून राहिली, पण तुमच्या गाण्यानं मला रडू येऊन गेला वहिनी. आता माझी पोरगी 2-4 वर्ष दूरच राहिली, आता अजून आता कायमची दूर राहील माझी पोरगी. तर रडू नको म्हणता, रडू नाही तर काय करू? आता बाई तुम्ही काय मन हलकं करता, तुम्ही का दूर आहे काय? आणि दूर आहे काय? इच्छा इथं तर आहे, आणि तिथं त्या गावात माझी बहीण बी आहे, ते बी लक्ष ठेवून. दूर थोडी चालली आपली डॉली बाई. हा दूर नाही आहे, तुम्ही लढू नका, काही नाही होत, येत जात राहते. काहून काय झालं आता बाई? मामी काहून लढून राहिले आमच्या सासूबाई? काय बोलल्या तुम्ही?
आमाय मी कायले काही बोलली हो बापा त्या सासूले, मी गाणं म्हणून राहिली तर तो सासूबाई लढायला लागली बापा, मी काय बोलू तिले?
काहून आता बाई, काहून काय झालं?
काही नाही काही नाही, घे तुम्ही आता साजरी गाणं म्हणतो की नाच बरं साजरी. हा मेहंदी आहे, संगीत आहे, काही वाटूनच नाही राहिलं. हा तिने बी आपल्या बसल्या आहे मस्त वहिन्या. काल तर हा भल्ली तर तू शान मारत होती व ललिता, नाचतो आणि तुम्ही फक्त गाणे म्हणा असं तसं. हा आता लढू दे तिले, लढते तर.
मग काय मागं हटतो काय मामी मी? म्हणून तुम्ही चांगले गाणे चांगलं ढोलक वाजवा जोरा जोरानं. या बिंदुताई, नातेबाई तुम्ही लढू नका, काही नाही होत, दूर नाही चालले आपल्या ननदबाई.
आपल्या ननदबाई म्हणजे तिची बी ननद आहे काय? हा काय बोलतो, बरीच बोलतो बाबा.
नाही मामी, आपल्या म्हणजे आमच्या ननदबाई, आमच्या तिघीच्या ननदबाई, त्याची पोरगी. वा वा बिंदुताई उभ्या.
अमाय ननदबाई कुठं चालल्या?
काही नाही, तोंडून येतो.
हो या तोंड धुवून, नाही तर बस बापा लढत बसान तिकडे फुसड फुसड पडान बिमार. या लवकर इकडे तोंड धुवून.
आई चाल मग, आता काय निर्णय घेतला मग? आनंदपूरले चालतं का कडमेश्वरले जातं?
आता हे पाय अर्जुन, माय आखरी मत हे झालं, मी कडमेश्वरलेच जातो. आनंदपूरले तू ते बाबा तुम्ही दोघं चालले जा, मी कडमेश्वरले जातो मा बहिणीच्या घरी. आणि तू मनीषाले समजावून सांगून देतो.
इकडे आता सगळेचे सगळेच तिकडे जावा, मग इकडे कोण जावं? म्हणून आता तुम्ही बापले का तिकडे जा, मी एकटे इकडे जातो. आणि मग तुम्ही वरात घेऊन आले समजा तर वराती संगच मी आनंदपूरला येऊन जाईल. झालं, हिचंही अटकते हिचंही अटकते.
मग हळदीले हळदीले नाही रावाची तू इकडे?
हो इकडे नाही राहायची, पण इकडे तर राहीन मग. इकडली फक्त हळदच नाही भेटणार. इकडे नवरीच्या घरी हळदच राहते आणि दुसऱ्या दिवशी मग वरातच येते. आणि मग वरात गेले नवरदेवाच्या घरी मग किती कार्यक्रम राहते, मग तिथं रिसेप्शन हे ते सगळं पाहुणचार की 8 दिवस राहीन मग लेणीच्या घरी. अशी म्हणतो मी, असा निर्णय केला मी. तर मी इकडे मले तू आता कळमेश्वरले सोडून दे आणि तू आनंदपूरले चालला जाय.
तसंही जमते आई, मग तसं कर चाल मग तुले सोडून. बाबा कुठे? बाबा येऊन राहिले का मग संगो मग आनंदपूरले?
ते वावरात गेले, गडीले सांगून देतो म्हणते बरोबर व्यवस्थित, आणि ते संध्याकाळी येतो म्हणते. मग आनंदपूरले ते संध्याकाळी येतील. तू चालला जा आनंदपूरले, मला इथं सोडून दे कळमेश्वरले, तू चालला जा. आणि मनीषाले तसं मी जसं सांगितलं तुले तसाच तू समजून दिले सांगून देतो मनीषाले. आणि त्या सासून विचारला तर त्या सासूला सांगून देतो असं असं अशी अशी गोष्ट होती म्हणा मामीजी, म्हणून माझी आई तिकडे गेले म्हणा.
चाल मग, झाली का तयारी झाली का? चाल मग तुले सोडून देतो कळमेश्वरले.
हो झाली ना, काय मी बॅग गिग भरून ठेवली, झाली माझी तयारी, तर तुझीच वाट पाहत होती मी. चाल मग.
बरं चाल. येवाई आता तुम्ही जेवून घ्या ना आता. तर हे पंगत उठली आता झालंच म्हणा समजा, काही काही झालं तर हे पंगत उठली का तुम्ही जेवून घ्या आता, आपण घरचे घरचे सगळे बसून जाऊ. हो हो भाऊ जेवू ना, काय घाई आहे, जेवू आता आपण घरी जाऊ ना, कुठं जाणार आहो का आपण? जेव जेव आरामानं जेव, उद्या उठू द्या पुरी पंगत, मग जेवू आपण. नाही घाई तर नाही म्हणा, पण आपले जेवण खाऊन मोकळे होऊन जातो.
मदन दादा वहिनी बोलावते.
काय बोलावते मग? कुठं आहे कुठं आहे तू वहिनी कुठं आहे?
तिकडे घरात आहे मदन दादा, वहिनी तुम्हाला बोलावते, जा चला.
हो चाल चाल येतो मी चल. दादा पाहतो पाणी गिनी, मी येतो जरासा 5 मिनिटं. हो हो ये ये पाहतो मी. काय म्हणते हिची बहीण आता हे काही काही आता काय लई इकडे भांडण रूम मध्ये येऊन बसली आता, पाहुण्या पोराई म्हणजे का तमाशा दाखवायचा आहे का इले? आता काय भेटलं नाही इले, जे म्हटलं सरस दिलं. ललिता काय म्हणतो, काय बोलावली मले?
काही नाही, या ना इकडे. काय हमेशा काय मी भांडणच करायला बसली राहतो का या रूम मध्ये? आपली बेडरूम आहे का भांडण रूम आहे का? या ना, बसा ना इथं, बसा तर या तर शांततेने या ना.
काय होईल ललिता, काम आहे घरामध्ये पडले, लग्नाचे लग्नाचे पाहुणे पोरी आहे घरामध्ये, तुला बसणं सुचून राहिलं, बसलीच नाही का माझ्याजवळ कधी? काय म्हणतो बोल पटपट, इथं बसायला टाइम नाही आहे इथं बसायला.
अहो धैर्याचे बाबा, हे घ्या, हे सोन्याचे मणी होय मायवाले, माया आईनं आणले माझ्यासाठी. आता आली ना माया आई, तर माझ्या आईनं आणले माझ्यासाठी. तर हे जराशे जाण का जराशे टाइम काढून, नाही तर तिकडेच तुम्हाला टाइम असेल तर जरा सोनाऱ्याच्या दुकानात द्यान का टाकून आणि गरसोई वयाले गाठी वयाले लग्नाच्या दिवशी घालन ना मी लग्नामध्ये.
थांब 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 एक मिनिट, हे तुझ्या आईनं आणले?
हो, आता आली ना मग येई तर आणले माझ्यासाठी.
हे म्या मागं बी पाहिले होते, हे मनी म्या मागं बी पाहिले होते, धीरेच्या हाती होते. तेव्हा काय म्हणत होती तू? तर म्या घेतले म्हणत होती, म्हणत होती का नाही? तू न घेतले होते ना हे मनी, मग आता तू आईनं बी आणले का? हा, हे काय खोटी बोलतो, खोटी कायले बोलतो, खोटी कायले बोलतो? आता तर मी जोरानं बोलन तर फालतू तमाशा ऐकू जाईन बाहेर, नवरा बायको भांडते म्हणून. हे मनी तर पहिल्यापासून आहे तेव्हापासून जास्त घेतले होते पैसे दाबून ना. किराण्याचे पैसे पुरे गडप केले त्या ह्या मनी मंदी. आणि म्हणतो माझ्या आईनं आणले. खोटं नको बोलू, मी काही पागल नाही हाव.
अरे यार, हो तर हे नाही, ते मनी आहे ना, तर ते बी आहे माझं, ते तसेच ठेवले आहे. ह्याच अशाच पाऊच मध्ये ते बी आहे. हे माझ्या आईनं आणले. हो, ते बी आहे, ते बी मी वयालाच कुठं टाकले, ते बी आहे आणि हे बी आहे.
खोटं नको बोलू, ते बी आहे म्हणतो, कुठं आहे ते दाखव मला आत्ताच. कुठं दाखवते, कुठं आहे तर?
दाखवतो ना, खोटी बोलतो काय? हे धेरे माझ्याजवळ झोपला आहे, दाखवतो मी. हे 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 नेता काय जरासं नेता काय दुकानात टाकून याची गैरसोय करून आणा आणि ते लागन तर मग करून देईन. मग करून घेऊ. हे माझ्या आणले याचे करून घ्या, ते बी आहे ना, मी मग नंतर दाखवतो ना तुम्हाला.
मदन दादा बोला. हो आलो आलो दादा.
नेता का हो मग?
आता ते ठेव, आता लग्नाच्या गडबडीत आता हे नको देऊ, हे मग करत बसतो आता तू. आता ठेवून दे, आता मी बोलून जाईन, नाही तर कुठे राहून जाईन, फालतू नुकसान होऊन जाईल. आता ठेवून दे जपून जसे तसे बरोबर. आणि मग पाहिजे लग्न की झाल्यावर.
अहो मला लग्नात घालायला पाहिजे होते ना, माझ्या आईनं मला लग्नात घालायसाठी आणून दिले आणि तुम्ही म्हणता.
अरे तर मग पहिले आणायला पाहिजे होती. हो आता लग्न टायमावर तर सांगून राहिले माझी दक्कल बिक्कल आहे का नाही आहे? ते ठेव आता ते आणि काही बेंटच वेंटच घालून देऊ घेतो. आई देईनच अजून तुला गहिने देईनच ना आता तुम्हाला, ते घालून देतो. जरुरी नाही आहे हेच घातलं पाहिजे. मदन आलो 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 दादा. हो
पाय हो तर माय, मी तर इकून तिकून फसली गडे. असं होते खोटं बोल, असं होते खोटं नोटं बोलल्यानं. खरंच बा खोटं बोलल्यानं कधी माणूस फसूनच जाते. हा खरं तर खरंच होते. कधी बी कधी खरंच बोलाव गड्या, खोटं कधी नाही बोलाव, खोटं कधी नाही बोलाव. खोटं कधी आपल्या उरावरच येते, फसूनच जाते माणूस. आता तेव्हा मी खरं बोलली तेव्हा खरं बोलली मी, आता खोटं बोलली. आता काय करू गड्या, मला ध्यान नाही राहिलं नाही, मला माहीतच नाही यायले मी मनी दाखवले आणि असं असं झालं होतं यायले माहित आहे म्हणून. मला वाटलं यायले बी माहित नाही त्या मनीच्या बाबतीत. आता मग आता कसं करू गड्या, आता त्याले मनी कुठून दाखवून मी? आता हे तर माझ्या आईचे आणि थेट मनी दोन दोन कुठं एवढे सारे मनी कुठून दाखवू आता यायले? आता आता मला आता गोष्ट लपवा लागन आता मला. आता आता तर थांबली म्हणा, आता लग्न भरतो आता ती गोष्ट नाही काढतील, पण नंतर कधीतरी काढतील. आता मला काहीतरी करावं लागन, आता मला गोष्ट लपवा लागन आता मला. अजून आलं एक टेन्शन डोक्यावर. अरे बापा रे, म्हणून ना खोटं नाही बोलाव बापा माणसानं, खोटं नाही बोलाव, जेवढं होऊ शकते तेवढं खरंच बोलाव.
असं होता ते मी काल तुझ्याजवळ 10,000 दिले ते दे बरं आणून, आपल्या पाण्यावाल्याला देवाचे आहे म्हणतो, दे बरं पटकन आणून.
10,000 रुपये दिले हो तुम्ही माझ्याजवळ?
अरे बुवा कालच तसं काही दिले तुझ्याजवळ, काल सकाळी तर 10,000 रुपये दिले तुझ्याजवळ आणि ठेवले नाही का बरोबर? मग बिन आता आता शिव्या ऐकशील तू समोर पाहुणे बरोबर दे दे आण, पाय लक्षात घे, लक्षात घे आणि ते पाण्यावाल्याला देवाचे आहे म्हणून म्हणतो. 10,000 हातो हात दिले ना हाती.
हो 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 पाय अट माय भुलल्यासारखंच होते हो बापा, भुलल्यासारखं होते. हे काम तुम्ही माहिती दिले 10,000 मी पटकन नेऊन ठेवले. हे काम सोडा ते धरा, ते काम सोडा ते धरा, त्याच्यानं कनी तसंच होते हो. बरं मी आणतो पटकन हं.
हो ध्यानात पैसे सगळे भुलत जातो पण पैशाचं ध्यानात ठेवत जायला समोता. हो पैसे तू भुलत नको जातो, नाही तर बापत होऊन जाईल माझ्या जाय. आणि पटकन ते 10,000 रुपये पाणीवाल्याचे देतो, आणि पटकन.
समोताबाई, हा बापा बापा लय उशीर लावली हो. ये ये, काय कसं आहे भाऊजी, कसं काय आहे, सगळं ठीक?
आता सगळं ठीकच आहे बुवा. काय आपलं आता भाऊ भाऊ नाही आले काय? हा
ते तिकडे गेले ना भाऊजी, ते तिकडे गेले. आता तिकडे आमचं सोयरच आहे, आता इकडे जा का तिकडे जा. आता मी विचार करत होते आता इकडे येऊ का तिकडे येऊ. मा बहिणीने मला पहिलेच फोन केला, हा माईने नाही मला फोन केला. माईनीचं पोरग बी म्हणे ये जा ये जा, माई सोन बी म्हणे ये जा ये जा. आता मग मी विचार केली, आता इकडे माई बहीणच होय, तिकडे माई येईन होय, कुकडे जाऊ म्हटले. म्हणून मी विचार केली मी इकडे येतो आणि त्या दोघा बापलेकाले तिकडे धाडली, तर ते दोघं बापलेक तिकडे गेले, मी इकडे आली. बरं झालं बाई तू येऊन गेली. आता माझ्या घरी शेवटचं लग्न, आता कोणतं लग्न आहे माझ्या घरी? हो तोच तर विचार केली मी, आता कोणतं लग्न आहे म्हणलं समोताबाईच्या घरी चाल, म्हणलं समोताबाईच्याच घरी जावं <laughs> म्हणून इकडे चाली बाबा. हो ये चाल. येन बाई, माई बहीण होय यवतमाळची. नमस्कार बाई, नमस्कार. एक येन बाई, दोघ्यात दिसून राहिले मला तर, एक कुठं आहे?
हो ना, हो तिघे जणी हो, एक असून तिकडे बसले. <laughs> हो या या मग या.
अ समोता समोता ते 10,000 रुपये आणून देजो, <laughs> नाही तर बहीण आली तर विसरून जाशील बा. <laughs> आणून दे पटकन ते 10,000 रुपये आणि कर मग मा साडीचा मस्त चहा पाणी.
हो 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 आणतो ना हो, आणतो ना, पैसे देतो ना आणून तुम्हाला.
जेवल्या येन बाई? जेवून खाऊन मस्त राहत जा बा. हो आता टेन्शन नाही घेवायचं आपलं, स्वयंपाक झालेला राहते, झाला स्वयंपाक का गरम गरम जेवून घेवा, कोणाची वाटच नाही पावा. हं?
हो हो भाऊ जेवलो जेवलो. तुम्ही जेवले? तुम्ही पहा बा कामा कामामध्ये.
हो जेवलो जेवलो आम्ही, जेवलो ना, जेवलो आम्ही भाऊ घे सगळे आम्ही सोबत जेवलो.
हो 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 म्हणतो ते, नाही तर तुम्ही म्हणा ना आम्हाला आणि तुम्हीच गैरसोय करा. <laughs> हा, ठीक आहे ठीक आहे.
हा हे घे जा पैसे.